तर लालबागच्या राजाची ही दृश्य आपण पाहतोय.
गर्दीच्या वेगाने वाढलेली आहे. पोलिसांना मार्गदर्शन देखील तुम्ही पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, पुढे चालत राहा.
तर लालबागच्या राजाला अर्पण करण्यासाठी एक भला मोठा हार भाविकांनी या ठिकाणी आणलेला आहे आणि उड्डाण पुलावरून या Ganpati बाप्पाला तो हार घालण्याचा प्रयत्न या भाविकाकडून केला जातोय. लालबागच्या राजाचं पदस्पर्श करण्यासाठी किंवा त्याचं मुखदर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी होत असते, मात्र फारच क्वचितच काही भाविकांना ती संधी मिळत असते. मात्र आज फार जवळून तुम्ही Saam TVच्या माध्यमातून या लालबागच्या राजाचं दर्शन घेऊ शकताय. तर डोळ्यांची पारणं फेडणारी ही दृश्य आहेत. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी, शेवटचं दर्शन घेण्यासाठी, कारण थोड्याच वेळात त्याला निरोप दिला जाणार आहे.
ज्ञानदेवाने रचना काव्या उभारिले वारी हे विश्व जाया.
थोड्याच वेळात या Ganpati बाप्पाचं, लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाणार आहे.
ज्यांच्या नेतृत्वाखाली हे मंडळ सातत्याने प्रगती करत आहे आणि देशामध्ये नव्हे तर जगामध्ये
त्यामुळे त्याआधी होईल तितकं या लालबागच्या राजाचं रुपडं आपल्या मनामध्ये, आपल्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवण्याचा प्रयत्न प्रत्येक भाविक करताय
ज्यांचा सिंहाचा वाटा आहे. मंडळाचे सचिव आणि शिवसेनेचेही सचिव म्हणून अभिमानास्पद पद भूषवणारे युवा तुळशी प्रेरणास्थान सुधीर साळवी यांचे सर्वांनी शिवसेना मंडळातर्फे हार्दिक आभार.
आणि त्यामुळेच हजारो लाखोंच्या संख्येने या ठिकाणी गर्दी जमा झाली आहे. आपण पाहतोय कशा प्रकारे उड्डाणपुलाच्या खालून हा Ganpati बाप्पा आता बाहेर निघणार आहे आणि त्याच वेळेला योग्य ठिकाणी एका भाविकाने
पुढे चला, पुढे चला. हे स्टेज खाली जे उभे आहेत त्यांनी सगळ्यांनी पुढे चालायचं, चला थांबू नका.
हा हार आणून इथं लटकवल्याचं पाहायला मिळतंय की जेणेकरून
राजेंद्रजी लांडवळ व सुधीर साळवीजी आपले जय गोल्डन पिक्चर्स उत्सव मंडळातर्फे हार्दिक आभार, आभार, आभार.
या भाविकाच्या भावना आणि या हारच्या माध्यमातून लालबागच्या राजाच्या गळ्यात त्याला घालता येतील.
2020 साली खंडित झालेली रुग्ण सहाय्य निधी सर्वांसाठी पुन्हा खुली करून दिली एवढाच पारितोषिक.
मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी जमा झालेले आहेत.
तसेच आपल्या या लालबाग कोऑपरेटिव्ह
तर कुंकू आणि गुलालाची उधळण या ठिकाणी केली जाते. तर आपण पाहतोय या ठिकाणी जी गर्दी पाहायला मिळते ती खूप मोठी गर्दी आहे आणि त्यामुळे खरं तर पोलीस प्रशासनासमोर देखील मोठं आव्हान आहे. आणि कशा प्रकारे आता पोलीस प्रशासन या संपूर्ण गर्दीवरती लक्ष ठेवून आहे ते देखील वाखाणण्याजोगं आहे.
त्यांच्या नेतृत्वाखाली मंडळ सातत्याने प्रगत करत आहे.
तर गेल्या 2 दिवसांपासून वेगवेगळ्या अफवांना पेव फुटलं होतं.
मंडळाचे सचिव आणि शिवसेनेचे
Mumbai मध्ये गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर, मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवरती अनेक अफवा या ठिकाणी पसरवल्या जात होत्या. बॉम्बस्फोट होण्याच्या काही धमकी आल्याचे मेसेजेस देखील या ठिकाणी समोर आले होते. मात्र असं असताना देखील अतिशय चोखपणे या ठिकाणी बंदोबस्त करण्यात आलेला आहे की जेणेकरून कुठल्याही भाविकाची गैरसोय होऊ नये किंवा त्याला कुठलाही त्रास होऊ नये यासाठी प्रशासन, शासन एकदम तयारीत असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. लालबागच्या राजाची ही दृश्य आहेत आणि लाखोंच्या संख्येने, हजारोंच्या नाही तर लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जमा झाले आहेत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. येत पोलिसांना सहकार्य करायचे आपल्याला, पोलिसांना सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे.
अखेर
टेंटच्या खाली जी गर्दी आहे ती क्लिअर करा. स्टॉप बिल्डिंग पुष्पवृष्टी सुरू आहे. आला आला आला.
आपण पाहतोय पुष्पवृष्टीची ही दृश्य. Mumbai तील लालबागच्या राजावरती पुष्पवृष्टी केली जाणार आहे. तर उड्डाणपुलावरती असंख्य भाविक या ठिकाणी जमा झालेले आहेत.
हे बघा इकडची गर्दी, इथे कोणी थांबायचं नाहीये, इथे कोणीच थांबू नका, गर्दी कोणीच करायची नाहीये.
उड्डाणपुलाच्या खालून आता गणपती बाप्पा बाहेर निघतोय आणि यावेळी या उड्डाणपुलावरून लालबागच्या राजावरती पुष्पवृष्टी केली जाणार आहे.
अरे मोबाईलने काय फोटो काढताय, डोळ्यांनी फोटो काढा ना, मोबाईलचे फोटो मेमरीमध्ये जातील. पारस साहेब, पारस साहेब धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.